इंग्रजी तर सर्वांना शिकायची आहे, बरोबर? तर या ठिकाणी लेटचे सेंटेन्स शिकण्यासाठी तुम्हाला स्ट्रक्चर दिलेलं आहे. काय दिलेलं आहे? स्ट्रक्चर. तर स्ट्रक्चर काय आहे अगोदर आपण समजून घेऊया. सुरुवातीला तुम्हाला वाक्यामध्ये काय वापरायचं आहे? लेट. त्यानंतर हिम किंवा हर किंवा दॅम किंवा अस किंवा मी यापैकी एक प्रोनाऊन वापरायचे. सगळेच प्रोनाऊन एकदाच वापरायचे का? नाही. आपण या ठिकाणी लेटची वाक्य बनवली, पण याच्यामध्ये आपण कोणतं प्रोनाऊन वापरलेलं आहे? हिम. ठीक आहे. त्यानंतर सूत्रामध्ये पुढे आहे व्ही वन आणि त्यानंतर ऑब्जेक्ट. तर लेटचा अर्थ काय असतो? परवानगी देणे, म्हणजे कर्त्याला काहीतरी करू देणे. या ठिकाणी बघा, हे प्रोनाऊन आहेत आणि त्याच्या द्वितीय विभक्ती आहे. याला ऑब्जेक्ट केस पण म्हटलं जातं इंग्रजीमध्ये. ही म्हणजे काय? तो. तर ही जी द्वितीय विभक्ती काय असते? हिम. तर आपल्याला या ठिकाणी लेटच्या वाक्यामध्ये सर्व द्वितीय विभक्ती वापरायच्या आहेत आणि वाक्य बनवायची आहेत. तर आता बघा, या ठिकाणी आपण वाक्य दिलेलं आहे let him try. Let him try म्हणजे काय? त्याला प्रयत्न करू द्या किंवा करू द्या. ठीक आहे. आता बघा, ट्राय म्हणजे प्रयत्न करणे. तुम्हाला व्हर्ब पण असणं, पाठ असणं आवश्यक आहे. तांदळे बाजू नकोस. ठीक आहे. त्यानंतर let him work in office. Work म्हणजे काय? काम करणे. तर let him work in office म्हणजे त्याला ऑफिसमध्ये काम करू द्या. त्यानंतर let him play. Play म्हणजे काय? खेळणे. आउटसाइड म्हणजे बाहेर. त्याला बाहेर खेळू द्या. त्यानंतर let him go to picnic. Let him go to picnic. Go म्हणजे जाणे, त्याला सहलीला जाऊ द्या. Let him climb. Climb म्हणजे काय? चढणे. तर या ठिकाणी त्याला let him climb on the tree म्हणजे त्याला झाडावर चढू द्या. त्यानंतर सॉल्व्ह म्हणजे काय? सोडवणे. Let him solve problem. त्याला समस्या सोडवू द्या. Let him drive a car. Drive म्हणजे काय? चालवणे. तर let him drive a car म्हणजे त्याला गाडी चालवू द्या. त्यानंतर आहे let him swim in the sea म्हणजे काय? त्याला समुद्रात पोहू द्या. त्यानंतर let him dance. Dance म्हणजे नाचणे. ठीक आहे. Let him dance on the stage. त्याला डान्स स्टेजवर नाचू द्या. त्यानंतर let him sing a song. Sing म्हणजे गाणे, त्याला गाणं गाऊ द्या. तर अशा पद्धतीने आपण दहा सेंटेन्स हिम घेऊन बनवलेला आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे? पुढचं प्रोनाऊन घ्यायचं आहे. हिमच्या नंतर आपण हर घेऊन बनवू शकतात. तर जिथे जिथे तुम्हाला हिम दिसणार आहे तिथे तुम्हाला काय घ्यायचं आहे? हर घ्यायचं आहे. आणि मग या ठिकाणी हर घेऊन, हर शी म्हणजे ती आणि हर म्हणजे तिला. हरचा अर्थ काय असतो? तिला. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हर घेऊन वाक्य बनवायचे आहे. कोण सांगेल मला हरचे वाक्य?
Let her try. तिला प्रयत्न करू द्या. Let her work in office.
Very good.
तिला ऑफिसमध्ये काम करू द्या. Let her let her play outside.
Very good.
तिला बाहेर खेळू द्या. Let her go to picnic. तिला सहलीला जाऊ द्या. Let let her climb on the tree. तिला झाडावर चढू द्या. Let her solve solve problem.
Solve.
तिला समस्या सोडवू द्या. Let her drive a car. तिला तिला गाडी चालवू द्या. Let her swim in the sea. तिला समुद्रात पोहू द्या. Let her dance on the stage. तिला स्टेजवर नाचू द्या. Let her sing a song. तिला गाणं गाऊ द्या.
Very good. अशा पद्धतीने तुम्हाला हर घेऊन वाक्य बनवायचे. त्यानंतर तुम्हाला देम घेऊन वाक्य बनवायचे. ठीक आहे. देम म्हणजे काय इथे दिलेलं आहे, हे लिहून घ्यायचे तुम्हाला आणि पाठच करायचे. देची द्वितीय विभक्ती काय असते? देम. देम म्हणजे त्यांना. आता तुम्ही मराठीत सांगा फक्त. ठीक आहे. Let them try, त्यांना प्रयत्न करू द्या.
त्यांना प्रयत्न द्या.
Let them work in office.
त्यांना ऑफिसमध्ये काम करू द्या.
Let them play outside.
त्यांना बाहेर खेळू द्या.
Let them go to picnic.
त्यांना सहलीला जाऊ द्या.
Let them climb on the tree.
त्यांना झाडावर चढू द्या.
समजलं? अशा पद्धतीनं पूर्ण दहा वाक्य देम घेऊन बनवायचे आहे. त्यानंतर अस. या ठिकाणी हिमच्या ऐवजी तुम्ही काय घेणार आहात? अस. अस म्हणजे आम्हाला. तुम्ही मराठीत सांगा आता. Let us try.
आम्हाला प्रयत्न करू द्या.
Let us work in office.
आम्हाला ऑफिसमध्ये काम करू द्या.
Let us play outside.
आम्हाला बाहेर खेळू द्या.
Very good. Let us go to picnic.
आम्हाला सहलीला जाऊ द्या.
Let us climb on the tree.
आम्हाला झाडावर चढू द्या.
समजलं? अशा पद्धतीनं तुम्हाला काय करायचंय? अस घेऊन वाक्य बनवायचे आहे. त्यानंतर मी. काल आपण मीचे वाक्य पाहिलेले आहे. म्हणजे या ठिकाणी हिमच्या ऐवजी तुम्हाला काय घ्यायचंय? Let me, let me, let me. म्हणजे फक्त हिमच्या ऐवजी काय घ्यायचंय तुम्हाला? मी घ्यायचंय. तर let me try, मला प्रयत्न करू द्या. Let me work in office, मला ऑफिसमध्ये काम करू द्या. अशा पद्धतीनं तुमचे हिमचे दहा वाक्य, त्यानंतर हरचे दहा वाक्य, देमचे दहा वाक्य, असचे दहा वाक्य आणि मीचे दहा वाक्य. किती वाक्य होतील? पन्नास. तर या ठिकाणी पाच प्रोनाऊन आहेत.
पन्नास.
या ठिकाणी पाच प्रोनाऊन वरती तुम्हाला लेटचा वापर करून अतिशय सुंदर सेंटेन्स बनवून प्रॅक्टिस करायची आहे. समजलं? लिहून घ्या.